भारतीय रिपब्लिकन पक्ष बहुजन महासंघाचे सर्वेसर्वा prakashambedkar यांनी वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून लोकसभा दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठावीस जागांवर उमेदवार देऊन निवडणूक लढवण्याचे ठरवले आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी Maharashtra त सक्रिय होऊन कार्य करीत आहे. या अनुषंगाने Solapur मध्ये वंचित बहुजन महिला आघाडी कार्यकारणी जाहीर करण्यात आली. यामध्ये जिल्हाध्यक्ष अंजना गायकवाड, उपाध्यक्ष सुनीता गायकवाड, रेणुका जाधव, कार्याध्यक्ष रेश्मा मुल्ला, सचिव पल्लवी सुरवसे यांची निवड करण्यात आल्याची माहिती भारती कोळी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
वंचित बहुजन आघाडी महिला आघाडीचे काय पदाधिकाऱ्यांची मी नावं सांगते आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून प्राध्यापिका अंजनाताई गायकवाड यांची निवड करण्यात आलेली आहे. उपाध्यक्ष म्हणून सुनीताताई गायकवाड यांची निवड करण्यात आलेली आहे. उपा अजून उपाध्यक्ष म्हणून अजून एक रेणुका जाधवताई आणि निर्मलाताई कांबळे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीच्या कार्याध्यक्षपदी रेश्मा मुल्ला यांची निवड करण्यात आली आहे. महासचिव म्हणून सौ प्रेमलता कांबळे, सचिव म्हणून पल्लवी सुरोशताई, सहसचिव सुचित्रा थोरे मॅडम थोरे मॅडम, त्याचप्रमाणे संपर्क प्रमुख आणि प्रसिद्धी प्रमुख आशाताई शिवशरण आणि शारदाताई गजभिये, मीनाक्षी बनसोडे, आशाताई शिवशरण अशा पद्धतीनं आम्ही महिला कार्यकारिणी फक्त सध्या आता जाहीर केलेली आहे. पदाधिकारी निवड झालेली आहेत. ह्या सगळ्यांच्या माध्यमातून उद्या संध्याकाळी सहा वाजता आम्ही समाज कल्याण येथे महिला मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे.